शिरपूरहून शिंदखेड्याकडे जाणाऱ्या प्रवासी बसला आज सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास दबाशी गावाजवळ भीषण अपघात झाला होता. या अपघातामध्ये तब्बल 20 प्रवासी जखमी झाले असून एका चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी भीषणता पाहता काही काळ वातावरण हे तणावपूर्ण बनलं होतं. प्राथमिक माहितीनुसार धुळे येथून इंदूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या एका ट्रकनं समोरून येणाऱ्या बसला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी तीव्र होती की बसचा पुढील भाग हा पूर्णतः चुरडून गेला. या अपघातामुळे बसमधील प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. काही प्रवासी जागीच खाली पडले तर काहींना गंभीर मार देखील लागला. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी जखमींना तात्काळ बाहेर काढून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखलही केलं. यातील काही गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयामध्ये हलवण्यात आलंय. मृत चिमुकलीची ओळख अद्याप पटलेली नाही. या अपघातामुळे स्थानिक ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली. दबाशी गावातील काही नागरिकांनी यापूर्वीही टोल प्रशासनाकडे स्पीड ब्रेकर बसवण्याची वारंवार मागणी केली होती. मात्र प्रशासनानं त्याकडे दुर्लक्ष केल्यानंच आजचा हा जीवघेणा अपघात घडल्याचा आरोप काही ग्रामस्थांनी केला आहे. अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळीच रास्ता रोको आंदोलन छेडत सुमारे अर्धा तास महामार्ग पूर्णपणे ठप्प केला होता. या आंदोलनामुळे दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्यानं अपघातस्थळी गोंधळाचं वातावरण काही काळ निर्माण झालं होतं. या घटनेची माहिती मिळताच नरडाणा आणि शिंदखेडा पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांची समजूत घालून टोल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ घटनास्थळी बोलावलं. अखेर टोल प्रशासनानं लवकरच गतिरोधक बसवण्याचं आश्वासन दिल्यानंतर ग्रामस्थांनी हे आंदोलन मागं घेतलं. या अपघातामुळे दबाशी परिसरामध्ये शोककळा पसरली आहे. ग्रामस्थ आणि प्रवासी अद्यापही अपघाताच्या धक्क्यातून सावरलेले नाहीत. अपघातानंतर बस आणि ट्रक दोन्ही वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली असून पुढील तपास शिंदखेडा पोलीस करीत आहेत.